उपराजधानीतील वाहतुकीची समस्या दिवसेंदिवस वाढत असून अपघाताचे प्रमाण देखील चिंताजनक आहे. हीच बाब लक्षात घेऊन Nagpur पोलिसांनी अपघात रोखण्यासाठी मिशन जीवनरक्षा ही मोहीम हाती घेतली आहे. पोलिसांनी शहरातील अठरा ब्लॅक स्पॉट्सचा शोध घेतला असून तेथील अपघात कमी करण्यावर भर देण्यात येणार आहे. या सर्व ब्लॅक स्पॉट्सवर रिफ्लेक्टर्स असलेले बॅरिगेट्स लावण्यात आले आहे. मिशन जीवनरक्षा या उपक्रमाचा उद्देश रस्त्यावरील प्रमांकित अपघात कमी करणे आहे आणि लोकांच्या जीवाची रक्षा करणे आहे. रस्ते आणि अपघात यामध्ये होणाऱ्या मृत्यूमध्ये दरवर्षी दहा टक्के घट करण्याबाबत पोलीस महासंचालक कार्यालयाने परिपत्रक निर्गमित केलेले आहे. पोलिसांकडून वाहतुकीविषयी जनजागृती, नो हॉर्निंग मोहीम, शहरातील डार्क झोन दूर करणे, सीसीटीव्ही कार्यप्रणाली अधिक सक्षम करणे, कमांड कंट्रोल सेंटर प्रभावीपणे कार्यान्वित करणे या विविध उपाययोजना राबवल्या जात आहे. मात्र नागरिक निष्काळजीपणे भरधाव वेगाने वाहनं चालवतात व त्यातच अनेकांचा बळी जातो असे दिसून आले आहे. त्यातूनच ही मोहीम हाती घेण्यात आली आहे.